नवीन Nashik सिडको या ठिकाणी जुने स्टेट बँक चौक या ठिकाणच्या अग्निशामक केंद्राचं नूतनीकरणाचं बांधकाम सुरू असल्यानं जवळच गणेश चौकामध्ये महानगरपालिका हायस्कूल जागेमध्ये अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा केंद्र 18 महिन्यांसाठी स्थलांतरित करण्यात आलं आहे. याची नागरिकांनी नोंद घ्यावी असं अग्निशमन केंद्राच्या वतीनं सूचित करण्यात आलं आहे. जुने स्टेट बँक चौक या ठिकाणच्या अग्निशमन केंद्र आधुनिक आणि सुसज्ज स्वरूपात करण्यात येईल असं अग्निशमन केंद्राच्या वतीनं कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे.
Nashik महानगरपालिकेकडनं सिडको विभागातील नागरिक तसेच अंबड MIDCतील औद्योगिक वसाहत यांना अत्यंत उत्कृष्ट अशा चांगल्या पद्धतीच्या सेवा देणेकामी Nashik महानगरपालिका Nashik यांनी एक असं अत्याधुनिक सुसज्ज असं अग्निशमन केंद्र सिडकोला आहे त्याच ठिकाणी नव्याने बांधण्याचे ठरवले. त्याप्रमाणे वर्क ऑर्डर होऊन साधारणतः 18 महिन्याचा म्हणजे 1.5 वर्षाचा हा कालावधी आहे ते पूर्ण व्हायला. तरी नागरिकांच्या माहितीसाठी आणि संपर्कासाठी सूचित करण्यात येते की सदर अग्निशमन केंद्र ज्या ठिकाणी आहे ते तात्पुरत्या स्वरूपात त्याच भागातील पाठीमागे गणेश चौक येथील मनपाची बंद असलेली हायस्कूल त्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेले आहे. तरी नागरिकांनी प्रत्यक्ष तर काही आवश्यकता येत नाही सहजासहजी, परंतु महापालिकेचा सिडको विभागाचा अग्निशमन केंद्राचा जो लँडलाईन नंबर आहे 239 39 61 हाच नंबर आम्ही कंटिन्यू या ठिकाणी शिफ्ट केलेला आहे. त्यामुळे नव्याने number, mobile number, telephone number घेण्याची आवश्यकता नाही. तरी नागरिकांनाही माहिती Nashik महानगरपालिका अग्निशमन केंद्राच्या वतीने मी मुकुंद सोनवणे, चीफ इन्चार्ज म्हणून आपणास देत आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.